सोनाली मधल्या खोलीत आली. तिथल्या खाटेवर बसून तिने फोटोंचे पाकिट उघडले. त्यातले बरेच फोटो अमेरिकेतले होते, तर काही वाडीवरच्या बीचवरचे, तिचे, आईबाबांचे आणि मामाचे होते. आणि उरलेले फोटो त्या दुसऱ्या घराचे होते. त्यात तिने रात्री खोलीतून घेतलेले तीन आणि दुसऱ्या दिवशी सकाळी समुद्रावरून परतताना त्या घराचे घेतलेले चार फोटो होते. तिला ते फोटोज बघण्याची उत्सुकता होती. तिने बाकीचे फोटो बाजूला ठेवले आणि दुसऱ्या घराचे फोटो बघू लागली. रात्रीच्या वेळी घेतलेल्या तीन फोटोंमधला एक फोटो शॉर्ट एक्सपोजरचा होता आणि दोन लॉंग एक्सपोजरचे होते. त्यातला एक फोटो ती पाहू लागली. त्यात घरामागच्या समुद्राच्या लाटा हालचालींमुळे किंचित धूसर झालेल्या दिसत होत्या, पण घराची छायाकृती मात्र अगदी रेखीव आली होती. सोनाली एकाएकी पुढे होऊन वाकून तो फोटो बारकाईने पाहू लागली आणि पाहता पाहता तिच्या सर्व अंगावरून एकामागून एक असे शहारे यायला लागले. कारण ती घराची साधी छायाकृती नव्हती. घराच्या उतरत्या छपराच्या वरच्या बाजूला मधल्या घडीवर अगदी डाव्या बाजूला काहीतरी होते. एक काळा आकार. असे वाटत होते की कोणीतरी पाय पोटाशी घेऊन, खांदे मुडपून, डोके खाली घालून छपरावर बसले आहे. कितीतरी वेळ सोनाली त्या फोटोकडे टक लावून बघत होती. मग तिने दुसरा फोटो हातात घेतला. तो लॉंग एक्सपोजरचा होता. मागच्या लाटा अजूनच धुसर झाल्या होत्या, पण घराची छायाकृती मात्र तितकीच रेखीव होती आणि वर छपरावर एक लांबसर काळी सावली पसरली होती. दोन फोटो घेण्याच्या मधल्या काही सेकंदाच्या वेळातच छपरावरचे काहीतरी हलले होते, उजवीकडे सरकले होते. पण ज्या रात्री तिने ते फोटोज काढले तेव्हा तर तिला छपरावर असे काही दिसल्याचे आठवतच नव्हते. असे दीड दोन फूट उंचीचं एखाद्या माकडाच्या आकाराचं काहीतरी छपरावर असतं तर तिच्या नजरेतून नक्कीच सुटलं नसतं. तिने ते फोटो बाजूला ठेवले आणि घाईघाईने दुसऱ्या दिवशी सकाळी वरांड्यातून घेतलेले फोटो बघायला घेतले. त्यात एक सावलीतून समोरच्या दाराचा आणि खिडकीचा घेतलेला फोटो होता, पण त्यात समोरच्या घराव्यतिरिक्त दुसरे काही नव्हते. मग त्या व्हरांड्यातून घेतलेला आतल्या खोलीचा फोटो ती पाहू लागली. हीच ती खोली. समोरचं दार, खुंटाळं, आरशाचे कपाट. तिच्यासाठी आता इथे दुसरा धक्का होता. त्या दिवशी तिने त्या खोलीत जे काही पाहिले ते तिला नीट आठवत होते. खोलीतले कपाट, त्याच्या दारावरचा आरसा आणि उन्हाने उजळून निघालेली खोली त्या आरशात प्रतिबिंबित झाली होती. तिला नीट आठवत होती ती उजळलेली रिकामी खोली. पण आता आता ती खोली रिकामी नव्हती. आरशात काहीतरी दिसत होते. सोनाली उभी होती त्या खिडकीजवळच्या उजव्या कोपऱ्यात अंग चोरून एक आठ नऊ वर्षांची मुलगी बसली होती. आरशातले तिचे प्रतिबिंब फोटोत आले होते. डोळे मोठे करून ती आरशातून कॅमेऱ्याच्या व्ह्यू फाइंडरमधून सोनालीकडे बघत होती. मोठे मोठे काळे डोळे आणि त्यांच्यात पांढरी बुब्बुळ. सोनालीचे हात थरथर कापायला लागले. एखादा किडा झटकावा तसा तो फोटो तिने तिच्यापासून दूर झटकला. ती पलंगावर पडलेल्या त्या फोटोकडे पाहत होती. अजूनही फोटोतल्या त्या मुलीचे पांढऱ्या बुब्बुळांचे डोळे तिच्यावर खिळले होते. पण असा फोटो झटकून देऊन काही होणार नव्हते. जे काही सत्य आहे त्याला सामोरे तर जावेच लागणार होते. सोनालीने मन घट्ट करून पुन्हा तो फोटो उचलला आणि त्याचे बारकाईने निरीक्षण करू लागली. दोन भिंतींच्या कोपऱ्यात अंग दुमडून ती मुलगी बसली होती. केस घट्ट विंचरून मागे नेले होते. विधभर लांबीची वेणी घातली होती. अंगात परकर पोलके घातले होते. त्यावर फुलांच्या पॅटर्नचे डिझाईन होते आणि विशेष म्हणजे त्या खोलीतल्या पलंगावरच्या चादरीवर सुद्धा त्याच डिझाईनचे पॅटर्न होते. छपरावरून सरकणारं काहीतरी आणि आता त्या रिकाम्या खोलीत कोपऱ्यात लपून बसणारं काहीतरी. दोन्ही साध्या डोळ्यांनी दिसले नव्हते, पण कॅमेऱ्याच्या लेन्सच्या फोकसमध्ये आले होते. एवढेच नाही तर ती बाहेरून पाहत असताना आतून अलगद दार ओढून घेणारे कोणीतरी होते. त्या घराला बाहेरून कुलूप असू देत, इतक्या वर्षात त्या घरात कोणी गेले नसू देत, पण घर रिकामे नव्हते. घरात कोणाचा तरी कशाचा तरी वावर होता आणि या गोष्टी तिच्या घरच्या सगळ्यांना, रखमाला सुद्धा माहीत होत्या. प्रत्यक्षपणे किंवा अप्रत्यक्षपणे, पण प्रत्येकाला काही ना काही अनुभव आला होता आणि त्यावर प्रत्येकाची प्रतिक्रिया वेगवेगळी होती. दादा, वहिनी आणि मामीने वाडीवरचा मुक्काम बंद केला होता. आई बाबा आणि मामा गरज पडेल तेव्हा तिथे जात होते. आजी आणि रखमा तर तिथेच राहत होत्या. पण आता सोनालीची प्रतिक्रिया काय असेल? ती वाडीपासून दूर जाणार होती का तिथेच राहणार होती? आता दुपारचे दोन सव्वा दोन वाजले होते. रघुमामा तिच्या खोलीत आला. खरे तर सोनाली त्याचीच वाट बघत होती. तिने त्याला जवळ बोलावले आणि ते तिन्ही फोटो त्याच्यासमोर धरले. सुरुवातीला त्याने त्या फोटोंवरून नुसती वरवरची नजर टाकली. अरे, हे तर वाडीवरचे दुसरे घर, असे तो एकदम बोलला खरे, पण दुसऱ्याच क्षणी तो स्तब्ध झाला. त्याने थोडे घाबरतच विचारले, सोने, कधी घेतलेस हे फोटो? सोनालीने सांगितले, त्यातले रात्रीचे फोटो परवा संध्याकाळी आपण वाडीवर पोहोचल्यावर माझ्या खोलीच्या खिडकीतून घेतले आहेत. पण मामा, त्या रात्री मला त्या छपरावर असे काहीच दिसले नव्हते. असे काही दिसले असते तर मी आरडाओरड केली नसती का? आणि हा दुसरा फोटो दुसऱ्या दिवशी सकाळी त्या खिडकीतून घेतला होता, पण तेव्हा खोली रिकामी होती. मामा, हा सगळा काय प्रकार आहे? रघुमामा निश्वास सोडत म्हणाला, सोने, त्या फोटोतल्या मुलीला मी ओळखतो. खूप वर्षांपूर्वी मी तिला बघितले होते. सोनाली नुसतीच मामाकडे बघत होती. ती मुलगी मथी आहे.
मथुरा, रखमाची मुलगी. हे ऐकून सोनाली घाबरली. मामा पुढे सांगू लागला, रखमा वाडीवर कामाला लागली तेव्हा ती बालविधवा होती. दोन तीन वर्षांनी गोविंदाच्या वडिलांनीच तिचे लग्न वाडीवरच्याच एका नोकराशी लावून दिले. पण हा दुसरा नवरा सुद्धा व्यसनी निघाला. तो रखमाला खूप त्रास द्यायचा. शेवटी एके दिवशी वाडीवरचे काही पैसे, काही दागिने चोरून तो पळून गेला. तो पुन्हा कधी आलाच नाही. या लग्नातूनच रखमाला मथी झाली होती. तेव्हा ती आठ नऊ वर्षांची असेल. माझ्या आणि गोविंदापेक्षा एक दीड वर्षांनी लहान. वाडीवर तशी ती एकटीच होती, पण तिची ती खेळत असायची, कुणाच्या अध्यात नाही आणि मध्यात नाही. पण एके दिवशी ही मथी अचानक गायब झाली. सकाळची ती समुद्रावर जायची, पण स्वतःला अगदी सांभाळून असायची. घोटाभर पाण्याच्या पुढे ती कधी जायची नाही. तिचा खूप शोध घेतला, पण ती काही सापडली नाही. आणि मग रघुमामा अगदी हलक्या आवाजात म्हणाला, ती त्या दुसऱ्या घरात गेली असली पाहिजे. पण ते घर तर तेव्हा बंद होते ना? सोनालीने विचारले. रघुमामा म्हणाला, हो होते ना, बंद होते, पण आता नको, नंतर कधीतरी सगळं सांगेन. सोनालीने मामाला विचारले, तुला आजपर्यंत मथुरा कधी दिसली नव्हती? मामा म्हणाला, कधीच नाही. तो पुढे काहीतरी बोलणार होता, पण त्याने विषय बदलला. म्हणाला, आता तुला बऱ्याच गोष्टी दिसल्या आहेत, कळल्या आहेत, तरी तू वाडीवर येणार आहेस का? सोनाली म्हणाली, तुम्हाला पण बऱ्याच गोष्टी माहीत असूनही तुम्ही सुद्धा जाताच ना वाडीवर, मग मी सुद्धा येणार. मग सोनालीने विचारले की तिला वाडीवर काही धोका असता तर आईबाबांनी तिला वाडीवर येऊच दिले नसते, पण मग इतकी वर्ष तिला वाडीवर का नेले नव्हते? आधीच नेले असते तर आजीची सुद्धा भेट झाली असती. मामा म्हणाला, तुझ्या आजीचीच तशी आज्ञा होती, लहान मुलांना वाडीवर आणायचे नाही म्हणून. सोनालीच्या लक्षात येत होते की मामा सगळ्या गोष्टी अर्धवट अर्धवटच सांगत आहे. आता दुपारचे चार साडेचार होत आले होते. भरतीच्या आधी त्यांना वाडीवर पोहोचायचे होते. मामा आणि सोनाली वाडीवर नेण्यासाठी आणलेले सगळे सामान जीपमध्ये घेऊन निघाले आणि वेळेत घरी पोहोचले. ते घरी पोहोचले तेव्हा सगळे वरांड्यातच होते. रखमाने गाडीतले सामान उतरवून घेतले. आई बाबा आणि रघुमामा आत गेले. सोनाली मात्र थोडा वेळ वरांड्यातच त्या दुसऱ्या घराकडे बघत त्या फोटोंबद्दल कोणाला कधी आणि कसे सांगायचे, तसेच मथुराबद्दल रखमाला कळल्यावर तिला काय वाटेल याचा विचार करत बसली. थोड्या वेळाने रखमा तिच्यासाठी चहा घेऊन वरांड्यातच आली. सोनाली चहाचा कप तिच्या हातातून घेता घेता म्हणाली, रखमा बस जरा, मला तुझ्याशी काहीतरी बोलायचे आहे. पण रखमा तशीच उभी राहिली. सोनालीने रखमाला त्या फोटोंबद्दल सांगून ते तिला पाहायला दिले. रखमाने वरांड्याच्या जरा कडेवर येऊन कंदिलाच्या प्रकाशात ते चारही फोटो नीट पाहिले आणि मग सोनालीला पुन्हा आणून दिले. फोटो बघितल्यावर रखमा काहीतरी बोलेल असे सोनालीला वाटले होते, पण रखमा गप्पच होती. शेवटी सोनालीच म्हणाली, अगं त्या फोटोतली ती मुलगी मथुरा आहे. रखमा म्हणाली, मथीचा फोटो? सोनाली, अगं मुली अशा असतात का? काळ्या डोळ्यात पांढरी बुबुळ असलेल्या, अंगावर चादरीचा परकर पोलका घातलेल्या. अगं मथी जाऊन आता चाळीसच्या वर वर्ष झाली आहेत. तिच्या शरीराची केव्हाच माती झाली आहे. ही काय तुला खरी मथी वाटली? अगं ती सगळी नाटकी सोंग आहेत. त्या घरात कुणाला काही दिसतं तर कुणाला आणखीच काहीतरी दिसतं. म्हणूनच मी तुला सांगत होते, ते घर वाईट आहे, फार वाईट आहे. सोनालीने आश्चर्याने रखमाला विचारले, म्हणजे हे सगळे तुला माहीत आहे तर? यावर एक विलक्षण वाक्य रखमा बोलून गेली. म्हणाली, माहीत असणारच, थोरल्या बाईंना सुद्धा माहीत होते. म्हणून तर त्या कधी वाडी सोडून दुसरीकडे राहत नव्हत्या. सगळ्यांना वाटायचे की त्या वाडीचे रक्षण करण्यासाठी वाडीवर राहत आहेत, पण खरे तर त्या दुसऱ्या घरापासून लोकांचे रक्षण करण्यासाठी या वाडीवर त्या राहत होत्या. गोविंदाच्या काकाच्या मृत्यूपासून ते त्या घरात वावरत आहे. सारखे बाहेर पडायची सुटायची खटपट करत आहे. त्याला त्या घरात जेरबंद करून ठेवायला हवं ना. तेच काम थोरल्या बाई म्हणजे तुझी आजी करत होत्या. पुढे रखमा म्हणाली, सोनाली, मी तुला यातलं एकही अक्षर सांगितले नसते, पण तुझ्यात तुझ्या आजीचेच रक्त वाहत आहे. त्याशिवाय तुला त्या छपरावर बसलेले किंवा खोलीतल्या कोपऱ्यात बसलेले दिसलेच नसते. रखमाचे हे बोलणे सोनालीला नकोसे वाटले. ती लगेच म्हणाली, मी नाहीये हं त्यातली. यावर आपण आहोत की नाही हे ठरवणे आपल्या हातात नसते. रक्ताच्या नातीच या गोष्टी ठरवतात. दांडेकरांच्या तीन पिढ्या माझ्यासमोर वाढल्या आहेत. त्यातल्या काहींनाही जाणीव आहे, काहींना नाही. ही सहज सगळ्यांना दिसणारी गोष्ट नाही. खरे तर मी काही तुमच्या रक्ताची नाही, पण मलाही ते दिसले. आता कधी आणि केव्हा दिसले हे विचारू नकोस. फक्त पुन्हा तशी वेळ येऊ नये हीच देवाकडे प्रार्थना आहे. पण वेळ आलीच तर सगळं सांगेन. आत्ता सांगून कशाला तुझी झोप उडवायची? एवढे बोलून सोनालीचा चहाचा कप घेऊन रखमा आत निघून गेली. सोनाली सुद्धा वर तिच्या खोलीत गेली. खिशातले फोटो ड्रेसिंग टेबलवर ठेवून ती कॉटवर जरा आडवी झाली, पण तिला काही स्वस्थ बसवत नव्हते. शेवटी उठून ती खोलीतच एरझारा मारू लागली आणि मग खिडकी उघडून ती त्या दुसऱ्या घराकडे बघत बसली. अचानक तिच्या मनात विचार आला, आपण आत्ता जसे त्या घराकडे बघत आहोत तसेच तिथूनही कोणीतरी आपल्यावर लक्ष ठेवून असेल का? तिच्या अंगावर या विचाराने काटा आला. पण हा विचार काही चुकीचा नव्हता. त्या घरात खरेच काहीतरी होते आणि ते कुणाला कोणत्या रूपात दिसेल हे सांगता येत नव्हते. सोनालीला रखमाचे शब्द आठवले. आजी त्या घरापासून सगळ्यांचे रक्षण करण्यासाठी इथे या वाडीवर इतकी वर्ष राहिली होती. पण म्हणजे आजी काय करत होती? काही मंत्रतंत्र, काही विधी उपासना. सोनालीने पाहिलेल्या हॉरर चित्रपटातल्या गोष्टी तिला आठवत होत्या.
ती मंतरलेली वर्तुळं, त्या काळ्या मेणबत्त्या, उलट्या टांगलेल्या काळ्या बाहुल्या, तिच्या सर्वांगावरून सरसरून काटा आला. कारण आत्ता ती काही चित्रपट पाहत नव्हती, तर तिच्या खऱ्या आयुष्यात ती आत्ता समुद्र किनाऱ्यावरच्या एका संपूर्ण एकाकी असलेल्या घरात होती, जिथे खऱ्या हॉन्टिंगची वर्षानुवर्ष परंपरा होती. तिच्या अंगावर शहाऱ्यांमागून शहारे येत होते. तिला आत्ता कोणाची तरी सोबत हवी होती. एकटे राहावेसे वाटत नव्हते. ती धावतच जिना उतरून खाली आली. स्वयंपाकघरात आई रात्रीच्या जेवणाची तयारीच करत होती. इतक्यात बाबा आणि रघुमामा सुद्धा आला. ते चौघे गप्पा मारत मारत जेवू लागले. सोनाली त्या तिघांच्याही वागण्याचे निरीक्षण करत होती. त्यांच्या वागण्यात काहीच खोटेपणा नव्हता. त्या दुसऱ्या घराची वस्तुस्थिती त्यांनी गृहीत धरली होती. त्यांना आत्तापर्यंत काही वेडावाकडा अनुभव आला नव्हता आणि यापुढेही येणार नाही अशा समजुतीवर त्यांचा दिनक्रम चालला होता. पण आता आजी नव्हती. हा एक खूप मोठा बदल त्यांच्या लक्षातच येत नव्हता. आजीच्या नसण्याने परिस्थितीत काय फरक पडणार आहे याची त्यांना कल्पनाही नव्हती. जेवण झाल्यावर सगळे दिवाणखान्यात येऊन बसले. बाबा आणि रघुमामा श्रीवर्धनवरून आणलेली वर्तमानपत्र चाळत बसले होते, तर आई टीव्ही बघत होती. रखमा आतमध्ये जेवत होती. सोनाली एक कोरा कागद आणि पेन हातात घेऊन बसली. वेळ घालवण्यासाठी कागदावर चित्राकृती रेखाटत होती. सोनालीची चित्रकला तशी अगदी बेताचीच होती. तिचा पेन धरलेला हात कागदावर फिरत होता. खरे तर तिचे लक्ष त्या रेखाटनात नव्हतेच. तिच्या डोक्यात या दोन तीन दिवसात घडलेल्या घटनांचे विचार फिरत होते. तिची नजर सुद्धा कागदावर नव्हती, पण हाताचं रेखाटन मात्र चालूच होतं. इतक्यात घड्याळात साडेनऊचा टोला पडला आणि सोनाली दचकून भानावर आली. इतका वेळ कागदावर सफाईने फिरणारा तिचा हात थांबला. तिने खाली कागदाकडे पाहिले. तिचे लक्ष नसले तरी हाताने कागदावर वेड्यावाकड्या रेघोट्या मारल्या नव्हत्या, तर कागदावर एक चेहरा साकार झाला होता.